मित्रांनो, सप्रेम नमस्कार. आपण पाहतात Sanmaan News 14. सातपूरच्या यात्रेमध्ये राजाभाऊ वाजे, दिनकर आण्णा पाटील, सुधाकर बडगुजर, विलासअण्णा शिंदे एकत्र आले आणि रंगली हास्याची आणि शाब्दिक जुगलबंदी.
सरळ माणूस येतो आम्हाला इकडे पाहिजे. त्याच्याकडे कुठं तुम्ही सरळ पाहिजे ना, तुम्ही किती वाकडे.
फोटो काढताय.
सरळ आहे ना, म्हणून सरळ दिले. आम्ही वाकडे राहिलं पाहिजे ना. जमत कसं काय, हा? ए, अण्णा, एकमेकालाच लावी घेते. तुम्हाला लावून घ्या, चला. एरंडे सगळं घेऊन राहिलं. आपल्याला घरी पोहोचायचं, लोकांपाशी पोहोचायचं.
डायलॉग सुद्धा आले पाहिजे बरं का.
नाही अण्णा काय म्हणे, यांचा नारळ यांच्या हातात आहे, काय म्हणे?
काहीच नाही म्हटले.
काहीच नाही.
नारळ मागवा, नारळ. जगदंबा माता की, जगदंबा माता की. ये बाय बरं पोहोचलं. आपल्यालाच पावणार आहे ते. मोठी मानवाची बाजू घेते. मानभाव. जगदंबा माता की.
मोबाईल.
Sanmaan News 14साठी कार्यकारी संपादक योगेश घुगे, विशेष प्रतिनिधी राकेश पवार यांच्यासह मी रवींद्र एरंडे, Sanmaan News 14, Satpur, Nashik. धन्यवाद.